ओरडा ओरडा जोरात. हे बघा, हे बघा शिंगट्याचा आता भाव विचारूया कसा आहे.
हा बघा शिंगटा आहे ताई.
मोठा नाही.
मोठा.
मोठा एकदम नाही.
हे काय आहे?
हा हे हा गोबरा मच्छी आहे ना, ती पण ती पण एक नंबर खायला लय भारी.
नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज देवरुखचा बाजार आहे आणि मी devrukh कांजीवरा इथे आहे. इथून मला पाच मिनटं लागतील जायला. आता दुपारचा वाजला एक, तर लेट ह्याच्यासाठी जातो आहे की आम्हाला मच्छी घ्यायचे. आमच्या आकानी मागितले. तर माझ्यासोबत आहेत वहिनी, वहिनी येत आहेत. म्हणजे काय थोडा थोडा बाजार उठायला लागला की मच्छी पण थोडी स्वस्त मिळेल, त्यासाठीच थोडा लेट चाललो आहे आम्ही लोक. हा बघा, devrukh साखरपा रोड, इकडे गेला साखरप्याला रोड आणि आम्हाला जायचं आहे या इकडे. मच्छी कशी आहे काय माहिती नाही भाव मच्छीचा. देवरुखला थोडी मच्छी महागच मिळते, म्हणूनच आम्ही लेट चाललो आहे. काहीतरी शिंगाडा मासा घ्यायचा आहे आणि सुकीच मच्छी घ्यायची, ओली तर नाही घ्यायचे. बघूया आता तिथे गेल्यावर मच्छी कशी आहे, काय रेट आहे. बाजार उठायच्या आधी थोडी भाजी वगैरे बघणार आहे आम्ही लोक, त्याच्यानंतर मग मच्छी बघणार आहे. ते बाजारात आता आलो आहे आम्ही लोक आणि इथे मेन रोडपासूनच बाजार चालू झाला आहे. हे बघा, इकडे छोटे छोटे स्टॉल लागले पर्चे वगैरे. हे बघा, मेन रोडवरूनच चालू होतोय बाजार आणि इथून चालू झाला बाजार, तो devrukh डेपोच्या मार्केटपर्यंत जातो. तर वहिनी येत आहेत, बघूया. पहिला भाजी वगैरे घ्यायचे, भाजी घेऊन नंतर मच्छी घ्यायला येणार आहे आम्ही लोक. पहिला भाजी घ्यायला जायचे ना, भा भाजी घ्यायला ना, पहिला भाजी घ्यायला जायचे. अजून बघा गर्दी, एवढा एक वाजला तरी अजून गर्दी भरपूर आहे मच्छी मार्केटला. हे बघा, हे दोन्ही बाजूला बघणार तर सुकी मच्छी लावलेली आहे. हे बघा, सुकी मच्छी आहे सर्व. इकडे आजच्या बाजारात तुम्हाला सर्व काय मिळून जाईल, मसाले, सुकं खोबरं, मच्छी, भाजी. आणि या मार्केटमध्ये चिकनची दुकानं आहेत, बकऱ्याचे मटणाचे दुकानं आहेत, ओली मच्छी, सुकी मच्छी इकडे तुम्हाला सर्वीकडे मिळून जाईल. हे बघा सुकी मच्छी इकडे, हे सर्व प्लास्टिकच्या वस्तू आहे इथे. हे बघा, हा मसाला, गरम मसाला आहे.
वहिनींना यायला टाइम जातोय थोडा. हे बघा इथून सर्व भाजी चालू झाली आता. सर्व ओली आणि ताजी भाजी आहे इकडे पूर्ण मार्केटमध्ये. ते वहिनी आमच्या करतायत छोट्या छोट्या खरेदी. या आता गाजर आले गाजर हलव्यासाठी. आताच गाजर हलवा बनवतात ना वहिनी? हां, गाजर हलव्यासाठी गाजर पण आले आता मार्केटमध्ये.
हो केळं घ्या, केळं तीस रुपये, केळं तीस रुपये, केळं घ्या तीस रुपये,
बघा सर्व भाज्या आहे, फळं आहे तिकडे. आणि सर्व मार्केटवाल्यांच्या गाड्या लागल्या त्या बाजूला. कपडे वगैरे सर्व तुम्हाला इथे मार्केटमध्ये मिळून जातील. हे बघा इथे फ्रूट आहेत सर्व. ऊन पण मित्रांनो चांगलं कडकच पडलंय. हे बघा इथे मासे बघा, मळ्या मासा, मळे मासे पण लावले तिकडे वाट्याला. चाळीस रुपये वाटा आहे काहीतरी, चाळीस पन्नास रुपये वाटा होता. इकडे ते सुप आहे. हे बघा तिकडे गल्लीपर्यंत गेलाय बाजार.
टमाटे कसे आहे?
तो टोमॅटो कसे? पन्नास रुपये टोमॅटो. हे बघा तिकडे गाड्या वगैरे सर्व टू व्हीलर लागलेले आहेत. एवढा एक वाजून गेलाय तरी पण अजून गर्दी आहे मार्केटमध्ये. आम्हाला वाटलं लोक आता कमी झाली असतील, कारण लांबच्या लोकांना लवकर खरेदी करून जावं लागतं. टायमाला गाड्या असतात लांबला जाणाऱ्या. सर्व नळी वगैरे पास्ता वगैरे आहे इकडे. इकडे सर्व ड्रेस मटेरियल.
ओरडा ओरडा जोरात. हे बघा काकडी वगैरे सर्व आहे इकडे. त्या बाजूला कपडे लागलेत. नाश्ता पाहिजे तर नाश्ता इथे करू शकता. आपण मागून मागून फिरायचं काम करूया.
चाळीस.
किती रुपये?
चाळीस.
चाळीस रुपये.
ही चांगली आहेत बोरं बघा.
हा ही चांगली आहे तिकडे. विचारा कशी आहेत.
तीसला पाव, पन्नासला अर्धा किलो.
तीसला अर्धा होती ना, त्याच्याकडे तीसला अर्धा होती ना.
चला. हा हा पण ती खय होती, चांगली नव्हती.
ही चांगली म्हणून ना.
हा काय दाखवू शकतो तुम्हाला लोकांना याच्यात? सगळीकडे भाज्या, कपडे. आता या सर्व भाज्याच दिसत आहेत इकडे. दोन्ही बाजूनी भाज्याच आहेत. हे बघा पाले भाजी, कोथिंबीर, लाल माठ. किती बोलला?
चाळीस.
चाळीस, तीस चाळीस असं काहीतरी बोलला ना.
हा तेच तो तीसला हा
साठी छत बघा कसे बांधून ठेवतात हे लोक वरती.
आले वाटा वीस, मिरची वाटा वीस, बिनेस वाटा वीस रुपये.
अरे एवढ्या भर उन्हात हे लोक बसू पण नाही शकत, एवढं कडक ऊन आहे. म्हणून एवढे छप्पर बांधून ठेवले सगळीकडे मार्केटमध्ये बघणार तर ते बघा
आवळे आले, लिंबू आले, आवळे आले, लिंबू आले, चला मिरची वीस, आला वीस, बिनेस वीस, बेशल बिनेस आले.
असे छप्पर बांधून ठेवले या लोकांनी. एवढं ऊन तरी कमी लागतं.
चला घेवडी आले, बिनेस आले, मिरची आले, आला आले. आवळे घ्या, लिंबू घ्या, आवळे घ्या, लिंबू घ्या, आवळे घ्या, लिंबू घ्या.
कसे वाटत आहे?
काय घेतलं की एवढे
चला बिनेस आले, घेवडी आले, मिरची आले, आला आले.
आलं. पूर्ण भाजी मार्केट फिरून आता आलोय आम्ही मच्छी मार्केटमध्ये. हे बघा इथं सर्व ताजी मच्छी लागली. इकडे पण ताजी आहे.
आणि आम्हाला घ्यायची सुकी मच्छी शिंगटा. हे बघा इथे कोंबडीची दुकान आहे सर्व चारी बाजूने. आणि मच्छीचा मार्केट फक्त रविवारीच असतो. हे बघा इथे, हे बघा शिंगटाचा आता भाव विचारूया कसा आहे.
हा बघा शिंगटा आहे ताई,
मोठा नाही.
मोठा
मोठा एकदम नाही.
हे काय आहे?
काय आहे हा गोबरा मच्छी आहे ना, ती पण ती पण एक नंबर खायला लय भारी आहे.
शिंगटा कसा?
शेंगटाच हवाय.
Video काढता वा.
हो
हा कसा आहे?
कसा
पाचशेला दोन.
मोठं. आणि ते मोठं काय आहे?
ती डागोल आहे,
डागोल.
ती कशी?
ती बाराशेला आहे.
काय बाराशेला सांगते?
पाहिजे तुम्हाला वहिनी?
तर आकाने काय सांगितलं शिंगटा ना,
ही आता मोठी आहे,
बाराशे रुपया.
मग तो कोण?
नेला तिला माहिती.
ती छोटी होती, मोठी आहे.
दे दे उनको.
घ्यायची आहे काय का Video काढताय नुसता?
ना.
ते माझ्यासाठी काढतोय मी, तुमचं आपलं तुमचं तुमचं तुम्ही काम करा.
कशी देणार?
जाड आहे बघाय ना, आणि मस्त फ्रेश आहे.
कशी देणार?
बाराशेची हजार रुपयाला देते.
सुरमई सुरमई सारखी आहे ना ही?
सुरमई आहे.
सुरमईच आहे ना ती?
ही घेताय, ही बघा,
हा सुरमई आहे ना ही?
सुरमईच आहे, त्या दिवशी हीच नेली आहे.
ही घेताय, ही घेताय.
मला वाटलं दाबोली आहे.
ही डागोल आहे, ही
नाही,
डागोल.
सुरमई आहे. सुरमई इथे आहे, ही डागोल
हा
ही काय आहे?
दाखवते तुम्हाला. ही बघा सुरमई,
ही कशी देणार?
ही घेताय तुम्ही ना, ही घ्या.
ही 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 ही
ही मोठी घेताय बाराशेला देते घ्या. मग ही घ्या हजार रुपयाला. ही बघा चांगली आहे.
बाराशे आणि हजार रुपये भाव चालू आहे.
हाय माहिती होती माझ्याकडे
मासा कुठला आहे काय माहिती, डागोला काहीतरी आहे.
पाचशेला.
हे सुरमई आहे.
म्हणून इथे आली ना, ना ते
हो पाचशेला बारकी दिली. ही अडीच किलोची सुरमई. ह्या डागोल आहे वहिनी, इकडे सांगते या.
लहान नको आहे, मोठा हवा.
चिंता इकडं इकडे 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 या.
मोठे मोठे शिंगटे,
मोठा हवाय आईला, मोठा मोठा नाही आहे कुणाकडेच नाही आहे मोठा.
एकदम मोठे मोठे.
हे बघ, हे जरा आहेत जरा त्यातल्या त्यात इकडे ये.
बारकेच आहेत काय आता?
हे बघ
हे बघा, हे सर्व शिंगटे ठेवले तिकडे.
नवीन आहेत सगळे. हे बघा, हे त्यातल्या त्यात आहेत जरा, चारच आहेत, चार का तीनच आहेत. मोठा आहे तो पण. ती आता जुडी इकडे दिली मी आता आठशे आता हजार सांगून आठशेला दिली, पण तुम्ही आठशे देऊ नका.
कशी ती?
हे तीनाचं किती दिशेला बोला, तीनाचं किती दिशेला, तीनाचं हे बघा. होय
मला परत पाहिजे म्हणून आली.
होय, काय दिशेला काय देणार बोला
हे बघा आधी काय ते.
तुम्ही? काय काय कॅसेट करताय?
मोठी पाहिजे त्यांना. हो, त्यांना मोठी पाहिजे.
<laughs> नाही मोठी
मोठी हाय नाही सांगायचं ना, मग फोन करा आकाला.
नाही आहे मोठा कोणाकडे. हे बोला, तिन्हीला देतो जे.
मार्केटमध्ये मोठी शिंगटी नाही आहे, सर्व बारक्याच आहेत आता इकडे. कोणाकडेच नाही बोलतात आहेत. आणि आमच्या आकाला पाहिजे मोठी शिंगटी.
बाय पाचशेला नव आठ.
त्यांच्याकडे आता मोठे शिंगटे नाही मिळाले. अक्काला आमच्या मोठे शिंगटे पाहिजेत.
चिंता आहे.
शोधूया आपण मिळतात काय कुठे.
हा नाही
नाही, तेच तेच बारीकच आहेत. नाही, इकडे पण बारीकच आहेत. मार्केटमध्ये कुठेच नाही वाटतं मोठे शिंगटे, सगळे बारकेच दिसत आहेत. सगळीकडे बारकेच दिसत. मोठा शिंगटा पाहिजे. नाही नाही, हा नाही, हा नाही. आता इकडे ओली मच्छी राहिली. याच्यापेक्षा मोठे पाहिजेत, बारके नकोय, मोठे मोठे असतात ते.
आता नाही का पांढरे खड आहे, जाड आहे, चिंगट घे.
हे असले थोडी पाहिजे, मोठे मोठे पाहिजेत.
अरे बाळा, मोठ्या जोडीला हवंय दोन हजार रुपये.
हा
ही चांगली चिंगटी आहे बघ, बघून घे.
हा
नाही चांगली पैसे देऊ नको, चांगली लागली तर खा, नाही तर नको खाऊस.
हम्म
अगं मोठी हवी आहे, हे नको आहे.
आता मोठी तुला एवढं बाजार फिर कुठं नाही गावणार. अजून शिंगट यायला टाइम आहे बाया.
चंद्री आकाला पाहिजे, शिव्या घालेल चंद्री आका.
हा आका लावली आहे.
चंद्री आकाला पाहिजे.
जर खातीत काय
नाही खा खा खा, मी भाकरी खाऊन आलेली.
खावा खावा तुम्ही, खावा खावा.
काय करूया?
नाही वाटतं मोठी नाही आम्हाला मिळणार आता.
नाही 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 नाही,
तिकडे बघूया, तिकडे चला बघूया एकदा, तिकडे चला बघूया एकदा. चला तिकडे शेवट एकदा बघूया मोठी मिळतात काय. सर्वांकडे बारीकच आहेत. शिंगटा तेवढेच वाटतायत,
तेवढाच आहे ना, मोठे नाही.
तेवढेच आहेत. आम्हाला नकोय. हा, त्यांनी मोठे सांगितलेत.
हजाराला ते तेवढे झाले ना, हजाराला सहा म्हणजे पाचशेला तीन.
हो तेच ना.
मग
तिकडे बघूया, तिकडे एकदा
मोठा शिंगडा आहे
जरा दोन मिनिटं येऊन जावा.
येऊन काय,
पण टाकायला अंगा वाटतं वाहून.
हा बस आलो.
हे बघा जरा ऐका आता, ही बोटी बघा कशाची बघा.
कसा आहे तो? छोटाच आहे तो पण.
छोटेच आहेत.
जरा बघा तरी, चांगला असला तर घ्या.
नाही नाही, बघून काय नाही, मोठे मोठे पाहिजेत.
अरे मोठ
आता मोठे नाही ते मी आणू कुठं कुठे पैसे
हे काय इकडे पण तेच आहे. हे काय शिंगटा आहे? हा थोडा वाटतोय का साधारण मोठा?
कसा तो?
जोडी पाचशे,
काय जोडी पाचशे काय पण सांगतात.
सहाशेला चार आहे.
इकडे साधारण मोठे आहेत, एवढे पण चालतील काय माहित नाही आकाला.
हा दाखव जरा.
इथे पुढे
हो, तसेच वाटतात बघा.
हां तसेच आहेत तसेच आहेत. काय ना बारके घेतले त्यात मांस मिळत नाही जास्त, काटेच जास्त मिळतात, त्यामुळे मोठे बघायचे.
तसेच आहेत.
हे बघा सगळीकडे तुम्ही बघणार तर असलेच आहेत साईज.
काय सांगते तिला बोंबील घे.
या वेळेला मोठे नाही आहेत. इकडे सर्व सुकट जवळ आहे या बाजूला. मग आता काय,
ती पाचशेला तीन देते ते पण बरे आहेत तसे.
हम्म.
चालेल सांगेल.
हे बघा ही साईज आम्हाला इथे मिळाले साडेचारशेला, साडेचारशेला चार घेतलेत. चार घेतले ना साडेचारशेला, साडेचारशेला चार घेतलेत मासे. आता बोंबील बघायचेत, तर बोंबील बघूया आपण. बोंबील वगैरे सर्व इकडेच आहेत वरच्या साईडला रस्त्यावर. हे बघा इकडे बोंबील घेतलेत आम्ही पाचशे रुपयाचे.
ए पिशव्या राहू दे तिथे.
पाचशे रुपये किलो काय? पाचशे रुपये कसे बोंबील?
किलो.
पाचशे रुपये किलोनी बोंबील भेटले तिथे.
ए बाय बाय बाय.
हे बघा भरतात पिशवीमध्ये.
येत्या.
इथेच ठेवा.
चला
चला
चिकन घ्या अर्धा किलो. बहिणीचा फोन आला, बांगड्या आले.
चला बोंबील पण घेऊन झालेत. मित्रांनो घरी आलोय आता आणि तुम्हाला बोंबील दाखवतो. हे बघा इथे एक पिशवी आहे, एवढी भरले, तर पाचशे रुपये किलोनी भेटलेत. आणि इकडे एक आहेत बोंबील, हे काय बांगडे घेतलेत, खारे बांगडे आहेत. आणि हे बघा शिंगटा या साडेचारशेला पडले आम्हाला चार. एवढी मच्छी घेतली आता आम्ही लोकांनी. चला मित्रांनो, मी माझा Video आता इथे संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर Video तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.